नांदेड हिस्सा पाथरड ग्रामपंचायत कार्यालयासमोर गावकऱ्याचे आमरण उपोषण. गायरान जमिनीवरील प्लॉट लावून देतो म्हणून ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी ग्रामस्थांची केली फसवणूक, उपोषणकर्त्यांचा आरोप. भाजपाच्या आमदार श्रीजाताई चव्हाण यांच्याच मतदारसंघात आमरण उपोषण. मुदखेड तालुक्यातील हिस्सा पाथरड येथील गावकऱ्यांनी चौदा ऑगस्टपासून चार गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. गावात झालेल्या रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेला भ्रष्टाचार, गायरान जमिनीवरील प्लॉट देतो म्हणून ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गावातील ग्रामस्थांची फसवणूक केल्याबद्दल नागरिकांनी आमरण उपोषण केले. भारत स्वतंत्र होऊन जवळपास एकोणऐंशी वर्ष पूर्ण लुटले तरीही नागरिकांना काही हक्काच्या मागणीसाठी आमरण उपोषणाचा लढा द्यावाच लागतो, ही आश्चर्याची बाब आहे. उपोषणकर्त्याच्या डोळ्यात अश्रू अनावर. गावातील झालेला भ्रष्टाचार ग्रामपंचायत अंतर्गत त्याची उच्चस्तरीय वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी करून योग्य ते दोषींवर कारवाई करण्याची उपोषणकर्त्यांची मागणी. गावातील नागरिकांना व प्रशासनांना हाताशी धरून पंधरा ते वीस हजार रुपये घेऊन ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गावातील नागरिकांची फसवणूक केली. फसवणूक केलेल्या गुन्हेगारावर प्रशासनाने योग्य ती चौकशी करून दोषींवर कडक कारवाईची मागणी केली. एकाच व्यक्तीला चार पाच प्लॉट देता सर्वसामान्य नागरिकांना पंधरा ते वीस हजार रुपये भेटत नसतील त्या नागरिकांना प्लॉट दिला नाही. मनरेगामध्ये शंभर दिवसाचा रोजगार दिला जातो. गावात ना गावातील नागरिकांना रोजगारासाठी बाहेर जाता कामा नये म्हणूनच गावात रोजगार निर्मिती केली जाते. शासनाकडून ज्याला काम पाहिजे त्या नागरिकांना काम दिले नाही. ग्रामपंचायतमधील प्रतिनिधी आहेत त्यांच्याच घरातील कामगार दाखवलेत असा आरोप. सतत चार दिवस चालू असलेले उपोषण तब्येत खालावल्यामुळे उपचारासाठी रुग्णालयात दाखल. गावात ग्रामसभा घेऊन हा प्रश्न मार्गी लावू, दोषी असलेल्या व्यक्तीवर कडक कारवाई करू. यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप कुमार देशमुख, बालाजी पाटील शिंदे, गावातील ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेऊन आमरण उपोषण सोडविण्यात आले. गावात एक ग्रामसभा बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू. काही अटी माझ्या मान्य केल्याच्या नंतरच मी उपोषण तुर्तास मागे घेतो.
काय नाव आहे तुमचं आणि कशासाठी उपोषणाला बसला होता?
माझं नाव माधव गोविंदराव येडके, राहणार हिस्सा पाथरड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड इथलाच रहिवासी आहे मी. माझ्या गावातल्याच काही समस्यांसाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. तर पुढील प्रश्न तुमचे जे काय आहे, माझ्याकडे मला जे अडचणी होत्या किंवा मग गावामध्ये जे म दिसून आलं त्याच्या खिलाफमध्ये आवाज उठवण्याचं काम केलं. बऱ्याचशा वेळेस मी पाठपुरावा केला त्याचा, पण ग्रामपंचायतनं म्हणा किंवा प्रशासनानं मला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. आणि अं, जे काही याच्यामध्ये दोषी आहे त्यांना पाठीशी घालण्याचं या ठिकाणी सातत्यानं काम चालू असल्यामुळं याच्या खिलाफमध्ये किंवा याच्या विरोधामध्ये समस्त गावकऱ्यांच्या नुकसानापोटी मी माझ्या स्वतःच्या अं, इच्छेनं या ठिकाणी माझे सहकारी बंधू आहेत, या ठिकाणी आदरणीय गोविंद नामदेव लोके असतील, त्याच्यानंतर सुभाष गिरजाजी पाटील बोचरे आहेत, आमच्यातलाच एक अ, चौघापैकी जो आहे तो करण अ, दत्तराम येडके म्हणून आहे, तो आज या ठिकाणी जिल्हा सत्र अ, जिल्हा वैद्यकीय रुग्णालयामध्ये आज त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. मलाही आज अ, चौदा ऑगस्ट अर्थातच ज्या रात्रीमध्ये या अ, अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल माझ्यासाठी तरी, कारण की म- स्वाभिमानी ज्यावेळेस आपण म्हणतो की आज भारत स्वतंत्र झाला आहे आणि त्याच दिवशी मला चौदा ऑगस्टला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं. हे आमच्यासाठी अ, खूप दुर्दैव आहे. आमच्या गावाचं दुर्दैव म्हणतो की ही माझी हेडलाईन किंवा माझी बातमी गावाच्या बाहेर जायला नको होती, माझ्या गावाचं नाव बदनाम व्हायला नको होतं. पण या स- स्थानिक प्रशासनानं, या इथल्या व्यवस्थेनं याला भाग पाडलं. आणि या ठिकाणी सर्वात मोठा म्हणजे एक ग्रामसेवक या ठिकाणी लोकांना सांगतो की तुम्हाला गायरांमध्ये प्लॉट देतो, पंधरा हजार रुपये द्या, या ठिकाणी घ्यायचा असेल, या चौकामध्ये घ्यायचा असेल किंवा याला तीन रस्ते येतील, दोन रस्ते येतील, अशी जी दिशाभूल करून किंवा ते लोकेशन दाखवून त्या लोकेशननुसार पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी रक्कम घेतली.